आता बघा भावांनो, आता लाईट चालू करतो आता मी. आपण हाव आता सध्या रानामध्ये. तर हां, त्या तिकडे याले लाईट हे बघा, असा रानामध्ये इस्तो चालू आहे बघा. आता रानामध्ये हाव आता आपण शकत आता, कारण तर आता कसं आहे, थांबा मला लाईट लावू द्या. हां, लाईट लावला आता शकत आहो आता रा- भावांनो रानामध्ये. आता रानडुकराची राखण करत आहो आता. आता किती वाजले पाहू दे बरं टाईम, नऊ वाजले. मी तिकडून आलो आवाज मारून, तर अं, पुन्हा जातो आता दहा वाजता एक आवाज मारतो, अकरा साडे अकराले पुन्हा एक आवाज मारतो आणि मग रातचे अडीच वाजता पुन्हा एक आवाज मारतो. आवाज जाऊन नुसता आवाजच नाही, तिकडं रानामध्ये जाऊन चक्कर मारतो आणि मग आवाज मारतो, जेणेकरून रानडुकरं पळून जातील. तसेच पुन्हा अडीच झाल्या पुन्हा साडेचार वाजता पहाटे पुन्हा आवाज मारतच असते, तेव्हा हे रानडुकरं गायब होऊन जाते. असा येत नाही मग अजिबात. आता कसं आहे, कपाशी आमचीच तशी चांगली आहे लोकांपेक्षा. पोळ्या झाल्या मी चार दिले फवारणी, आजची पीक पाचवी फवारणी देणार होतो, पण काय हेच आपली रानडुकरानं नुकसान करून टाकली. अर्धा पाऊण एकर पराठे नुकसान करून टाकली. तर काल का खर्च करायचा म्हणलं, हेच लोकांचं देणं घेणं होऊ नये, लोकांचा पैसा पुन्हा द्यायचा कुठून, खराब कंडिशन येऊ नये आता. मग आता तर आता जाऊ दे म्हणलं, याचे उदार वादार औषधी मौषधी आणल्या शेवटच्या, आणि पहिले थोडीशी आणल्या होत्या अशाच. आता पूजेशी आता संपूर्ण पहिलंपासूनचं नाव ना उदरी होणार आहे. आता कोण तिथे उदार का माहीत नाही, कोण गरीबाला कोणी उदरी द्यायला पाहत नाही. तर नातेवाईकाला यायला त्याला मागायला लागेल. आता भाऊ थोडासा शिमुचा थोडासा आहे बरा, आता त्याला मागायला लागेल आणि शेतीवाडी करायला लागेल. आता पोट धरत आता लई कठीण आहे यावर्षी आता. हां, आता हे बघा, आता यावर्षी कापूस हे खराब झाला, नाव ना निकाल लागला, बोंड लागायला लागली इकडून तिकडून. शेवटच्या पाणी पडल्यामुळे अं, पोळ्यामध्ये तर हे आता रान डुकरं निकाल लावायला लागले. तर खराब गोष्ट आहे आता. आता बसलो शकत आता हे बघा आता बाकीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल तर येता काही मी जास्त सांगत नाही. आता सांगा तुमचे प्रश्न विचारा, मी उत्तर देतो तुम्हाला. आता हे आपलं याले म्हणते जागल, याले म्हणते रानातली जागल भावांनो. जागल जागल ऐकलं का तुम्ही शब्द जागल? म्हणजे राखण, रानातली राखण म्हणते याला म्हणते जागल, असं आहे. असं आता का करता भावांनो, आता उपाय नाही राहिला आता आपला. आता जीवन जगणं म्हणजे जगणं आहे आता. आता का खराब गोष्ट आहे आता गावाकडलं जीवन म्हणलं तर आता. मग आता तुम्ही विचारा प्रश्न. आता कसं आहे भावांनो, आता हे जे इस्तो मी केलं ना, हा इस्तो आता याचा रात्रभर ठेवतो. पाच सहा दिवसाला मी तसं दहा बारा दिवसाला मी आता जागला आणि त्याच्या पहिले येऊ पण ते घरीच जाव. हे कार्तिक पौर्णिमेपच्या हां कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आहे सकाळी येऊन पाहिला आम्ही. आमच्याकडे जत्रा होती, पण जत्रा.
दिवसभर आमची इथं पुन्हा तार आणला, तार मार लावला मी आणि बापूले घेऊन सोबत तार लावला दिवसभर. आणि मग आपलं त्यानंतर मग रात्रभर जमिनीवर राहिलो. येतं येतं म्हणजे ते थोडी तिकडे जागा आहे, तिथं मी रात्रभर जमिनीवर राहिलो. आणि मग सकाळी आहे ना विचार केला, आता मारुशी घालायला लागते म्हणलं. मारुशी मारुशी दिवसभर आम्ही तार लावला, त्यामुळे मारुशी घालायला त्या दिवशी भेटलंच नाही. मग रात्रभर बसून जागल वर खूप भयानक. तर दुसऱ्या दिवशी घातली मारुशी. पहा तुम्ही, अशी मारुशी आहे आमची. आता एवढं तर झोपायचं वरतं. आता वर तर सध्या झोपतो आम्ही, रातचं रोजचंच झोपत आहोत. आता रात्रभर जागल करायची, अलाराम लावून आहे आपला. आणि मग आहे ना आता वर मी फक्त केला इस्तो, म्हणजे काही इस्तो जास्त इस्तो करता येत नाही तसं पाहायचं म्हणलं तर मला इस्तो पेटायला होत नाही. किती मोठ्या चढवून टाकल्या तेव्हा इस्तो आता मला पेटला कसं तरी. आता लागलो शेकाले, नाही तर हे बाहेर दव लागते भाव नाही येतं. अरे बल्ल का म्हणते हे मेन कापड प्लॅस्टिक असल्यामुळे आहे ना खाली आणि वर तर मस्त पाणी संकरते, त्यामुळे भयानक दव लागते. पण आता सोसा लागते तेवढा दव आता सोसा लागते, आता उपाय नाही राहत. आता करायचं का जीवन म्हणलं तर आता तसंच आता आहे आता जीवन भावांनो. आता व्हिडिओसुद्धा काढला भावांनो, आम्ही आम्ही रातची जागल केली ना, रात्रभर जागल केली, तो संपूर्ण व्हिडिओ काढला भावांनो. एक नवीन चॅनल काढला आम्ही, तर त्या चॅनलवर तो आम्ही व्हिडिओ टाकला. चॅनलचं नाव सांगतो पाय, तुम्हाला मोठाले व्हिडिओ आवडते का सांगा. तर तुम्हाला मोठे व्हिडिओ नक्की आवडत असेल ना तर त्याचा मी त्याचा मी टाकला व्हिडिओ. नाव सांगतो पाय चॅनलचं, उत्तम सुमित्रा मराठी vlogs. डबल नाव सांगतो, उत्तम सुमित्रा मराठी vlogs. हे आम्ही स्पेशल नवीन चॅनल काढलं, त्यात आम्ही शारट व्हिडिओ अजिबात टाकत नाही, नावच घेत नाही त्याचं आम्ही शारट व्हिडिओचं. तसं आमचं काम आहे आता भावांनो. आता तर आता हे आमची मावशी तुम्हाला दाखव का मा भावांनो मावशी. आता डबल दाखवतो मावशी, पण थोडंसं थांबा, तुम्हाला सांगतो बा गोष्ट मी. आता हे जे मी इस्तो आहे ना, आता हा मी इस्तो आता रात्रभर येतच ठेवणार आहो. आणि जेव्हा आला दव लागायला लागला का रात्री अपरात्री पहाटे उठून येतं शेकाचं, शेकत बसाचं येतं. आणि हे बघा हे मारुशी, आता ह्या मारुशी कशी आम्ही घातली दिवसभर खपून, तो सुद्धा व्हिडिओ काढला, रात्रभर जागल केली जमिनीवर बसून. खतरनाक तो व्हिडिओ आहे भावांनो. तसं जीवनामध्ये आयुष्यामध्ये कोणीही तशी जागल केली नसेल तशी आम्ही जागल केली. आता भा बापूचा फोन आला, नकार येतो. तशी आम्ही जागल केली भावांनो, तर भयानक जागल. हे बघा इथं झोपाची आमच्या ही आहे पाय बघा, रातच्या टाइमला येतात झोपतो. आज मी जास्त आणलं सामान, आज मी सुटर सुद्धा आणलं नाही तर काल परवा पण मी सुटर नाही, भयानक दव लागे. आज पुन्हा बोचरीसुद्धा आणली. हे बघा एक पांघराली ह्या बोचरी बोचरीसुद्धा आणली. पायले भव दव लागते म्हणून हे पायले गुंडासाठी हे आणलं जुनं पालो.
आता आता झोपतो तेव्हा पहिलं आलो तेव्हा फिरफार झालो फिरफार, त्यामुळं आता हे आता हे टाकायचंच आहे. आता इस्तो पेटवला नवाईचा पहिला दिवसच शेकून बघून घ्यायचं. दहा वाजेपर्यंत फेऱ्या मारायच्या, नंतर मग हा जायचं. बघा काही काही नवीन सबस्क्रायबर आले आहे, त्यांनी पाहून घ्या आपली मारोशी कशी आहे. तर पहा आपली अशा प्रकारे मारोशी आहे. आता वर जावं तर आता वर वल्ल होऊन जाते हे. आता काय जात आहे वर, आता काढले आपले शर्ट मॅट व्हिडिओ हे तसे लई काढले व्हिडिओ आपले. आता वल्ल होते बा आता थोड्या महिन्यात अन्न हाल जास्त का वल्ल न त्याच्यामुळे बाहेर पराठे वल्ल राहते ना. हां बरोबर आहे भावानं. मी आता इस्तो केला ना, इस्त्याच्या उभं मोडलं थंडी हे यातलं पळालं का का काय यातलं नाही तर या टाईमले ते चिप्प वल्ल होऊन जाते बाबा, चिप्प वल्ल होऊन जाते या टाईमले. इस्त्यामुळे फरक पडला बा भावांनो. भावांनो आमचा नवीन चॅनल पाहत जावा. नवीन चॅनलवर मी मोठाले व्हिडिओ टाकत राहतो. आपली जागल असो किंवा हे मारुती कशी बनवली सर्व व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकले मी. मला मोठे व्हिडिओ नक्की आवडते का सांगा, आणि तिथंच मी आवडत असेल तर तुम्ही जाऊन त्याला सबस्क्राईब करून ठेवा मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी. ते तर मी शॉर्ट व्हिडिओ अजिबात दाखवत नाही. नाव सांगू का तुम्हाला? उत्तम सुमित्रा मराठी vlogs या चॅनलवर. आता तुमचं नाव घेतो थांबा आता. राजकुमार चव्हाण भाऊ म्हणतात न हॅलो म्हटले, नमस्कार नमस्कार. पूजा निज भर भराटे काही चिकन मटन मच्छी बनवली का काका म्हणते. आता चिकन मिचन मटन काही बनवलं नाही, पण एक दिवस रानामध्ये बनवावं लागन जास्त टाईमले किंवा संध्याकाळी बनवावं लागन. आता कसं आहे आपलं रायना, आता सध्या आपलं रानामध्येच ला रायना आहे. आता बनवावं लागन आता एक दिवसात काहीतरी रानामध्ये भाकरी माकरी चिकन मिकन असं तसं काही ना काही बनवावंच लागेल आता. आता हे रात्रभर येतच ठेवायचं खोड, हे धोपत राहते खोड. केव्हा आला आपल्याला काही आता येऊन शकत जायचं, डुकरं हाकलत जाते रातच्या टाईमले. आता कसं आहे पाय पाचचं दिसत नाही आता हे पराठे ह्या आता पाय लवकर पराठी वाढली का का या इस्त्यानं. आता केव्हा आला का हा हा जवळ दिसत नाही, पायबुडी दिसत नाही त्या पायबुडीचं, तर डुकरं का दिसन. आता जीवाची भीती बाळग पण काही पवली मोठी पराठे खतम करून टाकली. उत्तम सुमित्रा मराठी vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ टाकला, कशी आपली नुकसान केली. तसं आहे यासुद्धा चॅनलसाठी तो व्हिडिओ काढला होता, पण कसं आहे आता दिवसभर कापूस येतायला लागते. कापूस कधी कसं आहे पा हे नाव नाही नख्या अशा हे अशा अशा नख्या हातामध्ये येते. कापूस हातामध्ये धरला ना नख्या हातामध्ये येते, नुसत्या पराठे कप बुंड सड सोडून जाऊन गेले नाव ना काही येत नाही हातामध्ये. आणि बायाच येत नाही, कारण बाया कशा येईन, बायाला कापूस नाही उचकत. आपली पराठे कशी आहे जबरदस्त आहे टेक्निकल, त्यामुळे आपण तर साहजिकच आहे ना आपली पराठीला जास्त बोंड सरले पाला हिरवा असल्यामुळे सरले बोंड, हवा लागेच नाही, पाणी ऊन लागेच नाही, त्यामुळे नुकसान होऊन गेलेली यावर्षी. भयानक झाला खर्च आणि नाव नुकसान झाली. पाच सहा क्विंटल होते का नाही का कापूस. आता एवढ्या मी एवढा बी केला खर्च का चाळीस पंचेचाळीस क्विंटल कापूस वाले पाहिजे होता, एवढा केला खर्च. तर पाच सहा क्विंटल कापूस होते का नाही यावर्षी. गेल्या वर्षी सव्वा बारा क्विंटल झाला मला. किती नुकसान झाले तरी सव्वा बारा क्विंटल झालं म्हणजे थोडंसं बरं जीवन जगलं. तिथे आमच्या गेल्या वर्षी बकऱ्या होत्या म्हणून जमलं आमचं जीवन. त्या वर्षी आमच्या बकऱ्या बारा नगर बकऱ्या मेल्या, गाभण बकऱ्या मेल्या. दहा वर्षापासून आम्ही बकऱ्या वाढवल्या, खूप स्वप्न पाहिलं, नावना स्वप्न धुळीस मिळालं, आमच्या बकऱ्या मेल्या. असे भानगड ना आता का करायचं, त्याची घटना घडली, ते घटना सांगता येत नाही भावांनो, अटक होते अटक, अशी घटना घडली. त्या बकऱ्या मी काही नेले नाही, आमच्या बापूच त्या बकऱ्या त्या त्या एका सोबत्याला घेऊन पोट्ट्याला तिकडे नेल्या आणि त्या ठिकाणी बकऱ्या मरून गेल्या. या घटना घडली मागे एका वेळेस सांगलं ना हा मी एका व्हिडिओमध्ये, पण ते ते घटना सांगूच नाही माणसांना. वीज मीज पडली असते तर ठीक होतं, सांगू नये ते घटना माझा. आता काय करते आता रात्रभर आता शेका लागते भावानं, का म्हणते आता. राजकुंभ हे का राजकुंबई कुंटे, शुभरात्री दादा बहिणी, नमस्कार जी, शुभरात्री तुम्हाला आपण. प्रवीण मांडारे, हार मानून नका. आता कसा हार तर मानत नाही आता, पण आता पण आता जीवन आता खराब झालं या यावर्षी या जीवन न आता खराब नाही, आता जीवन जगत लागतेच आता, का करत आता कसं आता जीवन जगाच लागणार आता यावर्षी. आता हार तर मानायला जमतच नाही आता. मग आता म्हणून तुमचा आपल्याला आपल्याला सपोर्ट राहिला असं असतं तर आपण थोडंसं जीवन जगू शकतो थोडंसं आपण. म्हणून ज्याले कोणाला न मोठाले व्हिडिओ आवडते, आपले आडवे आडवे असे असे मोठाले व्हिडिओ आवडते, लई मोठे आपले व्हिडिओ लावू शकते ना व आपले आपल्या जीवनातले ब्लॉग. तर उत्तम सुमित्रा मराठी vlogs चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता आवडत असेल तर. तिथं आपण काही शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही. आपलं हेच तर चॅनल मी शॉर्ट व्हिडिओ टाकून बरबाद करून टाकलं, कारण तर शॉर्ट व्हिडिओ पाहणारे मोठाले व्हिडिओ पाहत नाही. शेवटी मी अनेक वेळा यातले शॉर्ट व्हिडिओ डिलीट मारून टाकले. पण मग मोठे पण सवय आहे शॉर्ट टाकायची, आता मोठाले व्हिडिओ टाकायची सवय नाही ती जास्त, तर आता मोठे चालत नाही अजिबात. म्हणून आता शेवटी मी शॉर्ट व्हिडिओ टाकणं चालू करून दिलं या चॅनलवर. आणि मोठ्या व्हिडिओसाठी स्पेशल चॅनल काढलं उत्तम सुमित्रा मराठी vlogs. तर तुम्हाला आवड आवडत असेल ना तुम्ही जाऊन त्या चॅनलने सबस्क्राईब करू शकता. आता अशा प्रकारे आता आपली रानातली जागल चालू आहे भावनो. आता मग आता करते का आता जीवनामध्ये उपाय नाही राहिला आता. का म्हणते काका, फोन अग्नीजवळ नेऊ नका, त्यामुळे फोनची रेंज कायमची जाते म्हणते. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही तसा दव आहे म्हणा, येतं थंडीच आहे, तरी पण तुमच्या मतानुसार नाही नेत तेवढा जवळ आता फोन, अग्नीच्या जवळ नेत नाही फोन. असं आहे ते भावांनो. आता खरंच का आता आता उपाय नाही राहिला आता.
तिकडून बापू फोन, आता बापूचा फोन आला होता, कसं काय डुकरं आहे का का म्हणून ते काटून टाकला फोन. बापूला वाटलं असं ना फोन काऊन काटला, म्हणजे बापूला माहीत नाही मी लाईव्ह करणार आहे म्हणून, पण काहीतरी वाटलं असेल का का फोन नाही लावला, कारण का उचलला नाही फोन, असं काही वाटलं असेल बापूले आमचा. सांगतो थोड्या वेळाने सांगतो आता का करते आता. बघा नवीन आपले कोणी मित्र आले असेल त्यांना दाखवतो मी आपली मारुशी कशी आहे. तर बघा जास्त लाईक करा आपल्या मारुशीले. आणि हा आपला मारुशी बनवण्याचा व्हिडिओसुद्धा काढला आहे, उत्तम सुमित्रा मराठी vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ टाकला आहे. आणि आम्ही रात्रभर रानामध्ये तिथं तिकडं आहे एक जागा आहे, एक दगड आहे, तिथं बसून आम्ही रात्रभर जाग जागल केली, म्हणजे राखण केली. दगड म्हणजे कसं आहे, ह्याला तुम्ही लगत आहे. मी तर थंड्या जागेत बसलो, बापूले बसवलं चांगल्या जागेत दगडावर. मी रात्रभर वल्ल्या वल्ल्या जागेत बसलो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घटना घडलेली घटना आहे भावांनो. रात्रभर जागल. आता हे बघा नवीन जे कोणी भावा बहिणी आहे पा, अशा प्रकारे हे आमचं आहे पाय आपलं बेळ बिस्तरा आपला असं आहे का झोपाचं, रात्रभर येतं झोपाचं, वल्ल वल्ल होऊन जाते मेन कापड. आता इस्तकले म्हणून थोडंसं चकल्यावर झालं का टाकायचं मग त्याचा ज्याचं वल्ल आहे ते रात्रभर अंगाला डिकते, थोडंसं बसतो म्हणलं तर सव्वा सुरुवात करतो म्हणलं, आवाज मारतो म्हणलं ना, पुंगी आपण वाजवतो म्हणलं, आवाज मारतो म्हणलं आपण. तर हे बघा हे पुंगी, हे पुंगी आहे, हे घरून आणली आत्ता. एक पुंगी तिच्यात जुनीच आहे, स्पेशल राहते रात्रभर येत आहे, दिवसभर राहते. तर असं आहे. तर हे हे दोघांसाठी आहे, एक बापूसाठी हे पुंगी आणि एक ते माझ्यासाठी. आता बापूले का लहान पोराला का त्रास द्यायचा म्हणतो, नको येऊ म्हणतो त्याला येताना मी एकट्याच्या त्यात झोपतो. आता पाते लहान आहे. आता ह्या हे असं आडवं आहे, ज्या आडवं एवढं आहे का गुडघे दुखते, मा माने दुखते आणि मा कमरेतलं हाड दुखते, यानं झोपता येत नाही अजिबात, पण झोपावं लागते रात्रभर. आणि रात्रभर पुन्हा जागरण अलार्म लावून आहे, रात्रभर मला उठा लागते, झोप डोळ्यावर नाही, तेवढी तब्येत खराब होऊन गेली. थंडी भोगू भोगू अंगातले चरबी घटली मग, एवढी खराब कंडिशन आहे. आता का कोणाला सांगायचं, का म्हणायचं आता, आता का उपाय नाही, आता भोगा लागते. हे बघा कापस, हे बघा कापस अशा प्रकारे घेतायला लागते. एक कोण एक बोंड सल्ले आमचे, हे बघा बोंड सल्ल्यामुळे आहे ना, असे आपण बोंड हातामध्ये घेतलं का डायरेक्ट हातामध्ये पकडी येते. आता हे यातला कापूस येसला, नवीन फुटलेले बोंड आहे, कसं आहे ते पाहू दे. आता पाय, आता हे नवीन फुटले थोडंसं बरं येत आहे. आणि जुने बोंड असे असे घेतो म्हणलं कापूस तर डायरेक्ट हातामध्ये नाव ना बोंड येते, सडलेले बोंड. मग एक एक पाकळी करावं लागते आणि मग आपण कापूस आणि मग कापूस असा टाकावं लागते बठ्यामध्ये. खराब गोष्ट आहे आता भावांनो, आता का उपाय नाही. आता नवीन बोंड घेतात किती लागते माहीत नाही येतं.
फवारण्या चालू होत्या, पण आज मी दिलीच नाही फवारणी. का त्याची फवारणीमधलं नुकसान होते म्हणून नाव ना आणि खर्च वाढते म्हणलं. उदार कवरी उधार मागायला म्हणून कृषी केंद्रवाल्याले, म्हणून आजची फवारणीमध्ये दिलीच नाही. मागच्या गुरु रविवारी दिली होती फवारणी, सोमवारी फवारणी त्याची होती. जाऊ दे म्हटलं, हे डुकरं खाऊन टाकलं डुकरानं. तर का करायचं म्हणलं आता म्हटलं तिकडे नाव ना आमची कपाशी उपलली माळ डुकरानं, रान डुकरानं. तेव्हापासून आपली चालू आहे जागलं आता. आणि रात्री अपराधी आता दोन चार चक्रा मारत जातो अशा. तुम्हाला दाखवतो बा भावानं प्रत्यक्षात, चला तुम्हाला दाखवतो किती खराब गोष्ट आहे. आता या स्पेशल पुन्हा एक लाईट आणला, हा लाईट थोडासा दूर जाते. या फोनचा लाईट का नुसता फ्लॅश असं जाते. हा थोडासा जुना फोन आणला बटनाचा, तुम्हाला दाखवतो बा आता कसं कसं प्रत्यक्षात. आता हे आमचं इस्तो बघा, हे आता इस्तो. आता कसं आहे, तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला दाखवतो. आणि थोड्या वेळ जातो म्हणा, कारण तर आता का काही काही लोकांना जास्त हे विस्तो असं तशा गोष्टी आवडते. आणि इस्तो इजन का, थांबा, इजायला लागला इस्तो, थांबा. इस्तो इजला तर मग कोण कोण पाहतं इस्तो मला इस्तो आता पेटी नाही आत्तापर्यंत सरपंच होतं बोललं. थांबा थांबा, लावा लागते भावांनो, आता हे लावल्याशिवाय जमत नाही भावांनो. आमच्या नवीन चॅनलले सबस्क्राईब करा भावांनो. आपले मोठे मोठे व्हिडिओ ते मी टाकत राहतो, करा सबस्क्राईब बस. हे बघा आता पेटवतो आता भावांनो, फुकतो थोडंसं. थोडंसं असा पेटत राहिला तर जायते झोपत. चार पाच दिवसापासून हे असे खोड आणून ठेवले येतं येतं पहिले दिवस पहिल्या दिवशी तर खोड नाही, फोड नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी आणले कसं तरी, कार्तिक पौर्णिमा दिवशी आणले नाही, कार्तिक पौर्णिमा झाल्यानंतर आणले खोडं, पण पेटवाले भेटलेच नाही. आणि नुसता दगड लागे रात्रभर. मग हे येतात आता डब्बे मब्बी आहे तर पडून येतं. आणि कापसाचा याचा गट्ट आहे पाय, आता हे दोन तीन दिवसाचं गट्ट भवन हे हे एक गट्ट तिकडे ठेवून आहे. हे चार पाच दिवसापूर्वीचं हे गट्ट, त्याच्या दोन दिवसापर्यंत ते एक गट्ट आहे. का जास्त कापूस नाही उरकत. आणि का घरी दीड दोन क्विंटल आहे का का कापूस, जास्त जास्त कापूस नाही, पाच सहा क्विंटल होते का का कापूस. आता हे असं थांबा, हे हातामध्ये घ्यायला लागते, पुंगी वाजवा लागते ना भावांनो. आता हे पुंगी वाजवा लागते पुंगी. हे बघा जिकडे जावं तिकडं असंच आहे भावांनो. म्हणजे हे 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 संपूर्ण कापूस सोडून गेला, यस्ता येत नाही भावांनो. आता तुम्हाला दाखवतो बा प्रत्यक्षात. पहा मी येथून दाखवतो. आता दुपारचा टाईम नाही, येते कसं आहे ते मला माहीत नाही. तर आता हे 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 असं हे हां आता आता टाईम आला आहे, थांबा.
हे हे जाऊ जाऊ हे आलं आता राजा टाइमली. हां, दुपारच्या टाइमली येतच नाही अजिबात, हातामध्ये पूर्ण पाकडी येते हे अशी. हां, आता हे पूर्ण नाही आली थंडी या टायमाले, नाही तर पूर्णच पाकडी येते, मग काळ्यात बसायला लागते. लई ठिकाणी चिकटू चिकटू आहे तुम्हाला कसं आहे. आता पहा इकडं हे यसलं हो का काका, हे हे अशा पाकळ्या येते, मग चिकटू चिकटू राहते, निघाले पत नाही बरोबर. जाते टाइमले आता वल्ल होऊ नये, थोडंसं निघत आहे. सादर आलं ना सादर, नाही तर कापूस अजिबात नाही उरकत भावांनो. हे अशी पाकळ्या येते. हाय पा हाय सोडून सोडून आहे, उरकत नाही. पंचावन्न किलो कापूस असतो मी, तर पाच किलो कापूस नाही येतो शकत सध्या मी. अशी माझी कंडिशन आहे या कापसाची. खराब कापूस आहे आता भावांनो. आता मग आता ते पाच किलो दिवसभर कापूस होत नाही. आता पंधरा वीस दिवस झाले आम्ही कापूस असतात दोघं, तर दीड क्विंटल कापूस घेतला फक्त आम्ही. हां, गेल्या वर्षी साडेबारा क्विंटल लोकांच्या कापूस शेतात गेलतो. पंचावन्न किलो कापूस मी एकटा येतो, पंचावन्न साठ किलो कोणी तिचा थोडीशी कमी असते माझ्यापेक्षा. तिचा कापूस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पन्नास होईल कोणी कोणाची, बुवा साठपर्यंत जाईल बुवा कापूस. कसं आता भावांना आता जीवन जग जगी नख्या करते का आता. जास्त कापूसही होत नाही आणि जो होते तो यश नाही होत नाही लवकर लवकर उरकतच नाही ना कापसा. हे बघा हे हे आमचे का पैसे आता. मी यावर्षी पोळा झाल्यानंतर भयानक पाणी पडला आणि खत आपलं भरायलाच पहिलं होतं भक्कम देऊन. मी का अमृत टेक्निकल शेती केली, पंचावन्न क्विंटल कापूस पिकते दीड एकरामध्ये त्या टेक्निकलनं. पण ते दोन तीन झाले वर्षे मग जमून नाही राहिले काहून का. गेल्या वर्षी पाणी अपुरा होता, त्या वर्षी पराठी दाटली होती. थांबा थांबा, त्या वर्षी पराठी दाटली होती त्यामुळे जमलंच नाही अजिबात. यावर्षी दा जमलं तर झालं लय नुकसान होऊन गेले आता भावांनो. आता काय बा अशी आता भान हे चालता येत नाही अजिबात. हां, आता तुम्हाला कॅमेरा दिसते असा बघा, डुक्कर थ्या आता खाली आहे ना, दिसत नाही अजिबात दिसत नाही. पाय बुडे आता दोन फोन आहे म्हणून जमलं थोडंसं हातामध्ये, पाय बुडचं दिसत नाही, पाय बुडचं आता प्रत्यक्षात आणा कॅमेऱ्यात थोडंसं वेगळं वाटतं आहे परिस्थिती, थोडं बरं वाटते. प्रत्यक्षात वावरामध्ये येऊन पाहिलं ना खराब गोष्ट आहे. आता बापूला आता बापू मला फोन लावत आहे, त्याला का वाटतं का आता. आणि मी फोन नाही उचलत आहे म्हणते का का बाप बाप म्हणते. आता दुसरा फोन नाही मला लावासाठी. करावं कसं आता, उत्तर कसं ते आपलं लाईव्ह चालू आहे आता भावांनो. आता दोन मिनटं ठेवतो कसं तरी. हे बघा हे बघा भावांनो, हे साहेब भानगड. आता मी आवाज मारतो मग बापूला माहीत होऊन त्याचे का मी हाव पा जिवंत नाही. बापू फोन लावता मगपासून आवाज मारतो भावांनी, मी एक जबरदस्त आवाज मारतो तर बापूला पटते मग आई आवाज आला म्हणते बापाचा.
आता पुंगी पुन्हा वाजवतो. पुंगीच्या बाबूला आधी जाते मग बाबा ते हाय म्हणते बाप जिवंत. कारण तर मी लाईव्ह झालाय ना बापू आहे तर तर बापूला वाटते काय काय आलं का काय आलं का, तर बापू फोन लावतोय भावांना. आता तुम्हाला लाईव्ह कसं आता बंद करतो भावांना, आता तुम्हाला मा- माहीत झाली पाहिजे ना परिस्थिती कशी आहे. तर त्याला पुन्हा का चिंतित पडली का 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 काय आलं का बापाले? पंचवीस तीस डुकरं आहे भावांनो, काय डुकरं एक आहे का? पंचवीस तीस डुकरं आहे. खराब गोष्ट आहे भावांनो हे. कारण ते डुकराची मिठी भेटते ती न फवारणी ती फवारणी करा म्हणते. आता दुसरा कोणता वाण घेत जा म्हणते राजेश गजापुरे. धन्यवाद भाऊजी. प्रवीण मा मांडवे म्हणतात डुकराची मेडिसिन भेटते म्हणते तर करा म्हणते. आता का कोणती फवारणी होतं हो का माहीत नाही. आता पैसे नाही राहिले का करायचं. योगिता सरबती म्हणताही म्हणतात हाय नमस्कार जी. आणि आता सस्ती भेटेनंतर पाहावं लागेल, पण ते आता का कवरी फवारायचं आता जेवढी झाली आता आता उचलली तर लाईव्ह बंद होते का का माहीत नाही आता भावांना. आता मला आता उचलायला जमत नाही, मग आता उचलतो. आता नकार देतो बापूले. फोन लावताय त्याला काहीतरी वेगळे वाटतं भावांनो. आता कसं आहे तिकडे जात नाही डायरेक्ट आम्ही फोन बंद करतो आता, लाईव्ह बंद करतो आता भावांनो. जसे जसं लाईक करा आता. बापूले त्या चिंता वाटून राहिली, एकटा रानामध्ये आहे ना, का झालं का? अनेक वेळा फोन लावून लावत आहे आता भावांना मगपासून. मग आता का करा, दुसरा फोन माझ्या जवळच नाही आता. मग आता का करायचं बापू? हा लाईव्ह चालू आहे बापूले. आता माहीत झालं पाहिजे भावानो. रात्री का नाही का गावात ऐकू दीड दोन किलोमीटर अंतर गाव आहे, पण गाव का जाऊ शकते त्या कोणत्यावर असलं तर. आता मी या लय त्या कोणत्या लय दूर आहे पान. आता लाईव्ह चालू आहे तर का लाईव्ह बंद करावं लागेल. मी सांगलंही नाही लाईव्ह करता म्हणून, अजिबात नाही सांगलं मी. आता तिकडल्या काट्याने पुन्हा जात नाही कवरेत, ह्या यात पण कुठं निघ झाड आहे तिथपर्यंत जा जायते कवरेत. तिकडे गेलं ना अजिबात नेट बंद होते तिकडे गेलं तर. तिकडे खाल्ला जागा थोडीशी घेतच थांब भावांनो. आता थोडंसं इष्ट्यापाशी जातो, आपलं लाईव्ह बंद होतो, शेलमिल जात नाही. लय दूर आहे आपलं आपलं जाणं. आपलं कसं आहे लंब लंब असं जाणं आहे, दीड एकर फक्त लंब. असं लागलं तर कमी आहे, असं लागलं तर कमी आहे. कारण तर आम्ही आता वावरातलं वावर थोडंसं वाहिलं मी तेव्हा आला पाहा फोन भावांनो. चला भावांनो घेतो आता फोन मी आटोपतो घेतो आता भावांनो. लाईक करा, कमेंट करा. मोठे मोठे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनल आपलं नवीन चॅनल उत्तम सुमित्रा मराठी vlogs सबस्क्राईब करा. मोठे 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 व्हिडिओ पाहिजे असेल तर फक्त मोठे मोठे व्हिडिओ, लहान व्हिडिओ त्याच्या मी डायरेक्ट टाकत नाही भावांनो, फक्त मोठे व्हिडिओ टाकतो. का सांगा तुम्ही आता भावांनो, कसं वाटते आमचं हे जीवन गावाकडलं सांगा आता. शेवटचे तुम्हाला आता मारुशी दाखवून देतो आणि मग आपली रजा घेतो आणि मग शकतो आणि जातो पुन्हा जाग जागल करतो आपली कंटिन्यू. हे बघा शेवटचं तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे बघा शेवटचं आता हे बापू फोन लावता आता का करा आता आता भावानं मी थांबवत नव्हतो, थांबवतो आता भावानं. नमस्कार, धन्यवाद.